नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार झालंय. बऱ्याच ठिकाणी पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग महाराष्ट्रामध्ये आहेत. महाराष्ट्रावर सध्या एक स्थानिक कमी दाब आहे आणि याचा प्रभाव महाराष्ट्रातील पाऊसमानावर होईल असा आपला अंदाज आहे. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं असता सध्या गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळच्या काही भागात, त्याचबरोबर नांदेड आणि लातूर, धाराशिवच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. रायगड आणि रत्नागिरीच्याही काही भागात पावसाळी वातावरण तयार होत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा पुणे, सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ परिस्थिती आहे. मुंबई आणि परिसरात जोरदार पावसाच्या सरी रात्री झालेल्या आहेत. आता एक मध्य भारतावर कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि त्यामुळे विदर्भामध्ये आज बऱ्याच भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकणातही पावसाचा प्रभाव राहण्याचा अंदाज जी एफ एस मॉडेलने व्यक्त केला आहे. पावसाच्या प्रमाणात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं वाढ होण्याची शक्यता तेवीस तारखेला आहे. चोवीस तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. विदर्भातील पावसाचा जोर काही अंशाने पंचवीसला कमी होईल, कारण एक जे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर आहे ते अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. तरी देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा विरळ पाऊस होत राहणार आहे. कोकणात मात्र पावसाचं प्रमाण पंचवीस तारखेला वाढेल. जेव्हा एक अरबी समुद्रात वादळी परिस्थिती सरकते तेव्हाच एक बंगालच्या उपसागरातून कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. मुख्य पावसाचा जोर हा सत्तावीस तारखेला महाराष्ट्रात वाढताना दिसतोय. महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये हे पावसाळी वातावरण असणार आहे. कोकणात अतिवृष्टी असणार आहे. आपण बघतो की अठ्ठावीस तारखेला संपूर्ण कोकणामध्ये अतिवृष्टी, मुसळधार पाऊस. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या भागातही पाऊस रात्री काही ठिकाणी झालेला आहे. येत्या तीन दिवसामध्ये उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढताना दाखवला गेला आहे. संपूर्ण विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढतोय. मराठवाड्याच्या उत्तरेकडून पाऊस जोर वाढतो. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, अहमदनगर आणि बीडचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. कोकणातही उत्तर कोकणात पावसाचं वातावरण पुढील तीन दिवसात दाखवलं जात आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. हे पावसाचं प्रमाण दक्षिण कोकण आणि संपूर्ण कोकणामध्ये वाढणार आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात जे पावसाचं प्रमाण कमी दाखवलं जात होतं या ठिकाणी हलक्या सरी होण्याची शक्यता आहे. मात्र विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेकडील जिल्ह्यात, खास करून नाशिक जिल्ह्यामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. आणि आज विदर्भामध्ये पावसाची मोठी झड आणि पावसाळी वातावरण राहिलेलं आहे. कोकणातही जोरदार पावसाच्या सरी रात्री झालेल्या आहेत. साधारण पुढे सात दिवस हे वातावरण कसं राहील हे आपण बघतो. आज संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातीलही काही जिल्ह्यांमध्ये, खास करून जळगाव जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती किंवा नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा, यवतमाळमध्ये किंवा नांदेडमध्येही मोठं पावसाळी क्षेत्र आज तयार होण्याची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे आज रात्री देखील नाशिक जिल्ह्याच्या काही तालुक्यांमध्ये, नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या बहुतांश भागामध्ये, बीड जिल्ह्यात परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोलीमध्ये किंवा विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आज रात्री देखील पावसाची शक्यता आहे. आणि आपण बघतो की एक स्पष्ट कमी दाबाचं क्षेत्र किंवा एक चक्राकार स्थिती आपल्याला विदर्भावर दिसू लागली आहे. ही तेवीस तारखेला सकाळीच असेल आणि त्यामुळे महाराष्ट्रात मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर उत्तर आणि बीड उत्तर, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा उत्तरेकडील भाग, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड आणि लातूर जिल्ह्यापर्यंत याचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे तेवीस तारखेला जोरदार पाऊस आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. ही चक्राकार स्थिती पूर्वेकडून पश्चिमेकडे सरकण्याचा अंदाज असल्यामुळे आपण बघतो की नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि अहमदनगर, पालघर, ठाणे या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण या चक्राकार स्थितीमुळे वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो उद्या दुपारनंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यात म्हणजे तेवीस तारखेला रात्री मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव पालघर, नाशिकच्या काही भागात, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात अधिक होण्याची शक्यता आहे. किंवा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पालघर, त्यानंतर नाशिकच्या काही भागात, नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या काही भागात निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण एकूणच ही चक्राकार स्थिती गुजरातच्या दिशेने सरकते. या चक्राकार स्थितीचा प्रभाव उत्तर महाराष्ट्रावर राहणार आहे. बऱ्याच दिवसापासून उत्तर महाराष्ट्रात पाऊस खूप कमी झाला आहे, त्यामुळे उत्तर महाराष्ट्रासाठी तेवीस चोवीस ही तारीख अतिशय महत्त्वाची राहणार आहे. परंतु ही चक्राकार स्थिती जशी पुढे जाईल तसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात कमी होईल. त्यामुळे चोवीस पंचवीस तारखेला महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र पुन्हा एकदा पंचवीस तारखेला दुपारनंतर अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सातारा, पुणे भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. एकूणच आपण बघतो की कोकण किनारपट्टीला सव्वीस तारखेपासून खूप मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेपासून महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाळी वातावरण तयार होईल. पुन्हा पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रात सुरुवातीला अतिशय चांगला पाऊस झालेला होता, पेरण्या झालेल्या आहेत, पावसाला शेतकरी कंटाळले होते. या ठिकाणी थोडा गॅप घेऊन पुन्हा एकदा सव्वीस तारखेला पाऊस जोर करणार आहे. मान्सूनचा प्रभाव तसा महाराष्ट्रात आपल्याला अजून जाणवलेला नाही. सत्तावीस तारखेपासून तो जाणवेल असा अंदाज आहे. महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये मान्सूनच्या जोरदार सरी बरसण्याची शक्यता आहे.